मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातनं एक दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध दिग्दर्शकाचं वयाच्या 26व्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. तर गौरव काशिदे या अवघ्या 26 वर्षाच्या सहाय्यक दिग्दर्शकाचा 23 जून रोजी मृत्यू झाला आहे. 10 जूनला त्याच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला त्याचा अपघात झाला होता. गौरवला वाकोला पुलाजवळ रस्त्याच्या मधोमध उभ्या असलेल्या एका खाजगी बसने धडक दिली. त्यानंतर त्याच्यावर मेंदूची शस्त्रक्रिया झाली. अखेर ICUमध्ये 10 दिवस संघर्ष करत असलेल्या गौरवचा मृत्यू झाला आहे. गौरवने गुन्ह्याला माफी नाही या मालिकेसाठी सहाय्यक दिग्दर्शकाचे कामसुद्धा केलं होतं. यासोबतच तुमची मुलगी काय करते या मालिकेसाठीही त्याने काम केलं आहे. तर छोट्या पडद्यावरील अगदी कमी कालावधीत लोकप्रिय झालेली मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेत काम करणाऱ्या जुई गडकरीने काही दिवसापूर्वीच एक पोस्ट शेअर केली होती. त्या पोस्टमध्ये तिने तिच्या मालिकेच्या सहाय्यक दिग्दर्शकाचा अपघात झाल्याचं सांगितलं होतं. तर त्याच सहाय्यक दिग्दर्शकाचं आज निधन झालं आहे. त्यानिमित्ताने पुन्हा एकदा जुईने एक पोस्ट शेअर केली आहे. तर या फेसबुक पोस्टमध्ये जुईने गौरवने ठरलं तर मग मालिका जॉईन केल्यानंतर त्याचा पहिला दिवस ते अगदी जुई आणि गौरवचं ट्विनिंगपासून अगदी त्याचा शेवटचा वाढदिवसापर्यंतचं सगळं वर्णन केलं आहे. तर मालिकेच्या सेटवर आल्यानंतर तो कलाकारांशी कसा वागायचा यापासून ते अगदी त्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर ज्या पद्धतीने तो कोमात गेला हे सगळं वर्णन जुईने तिच्या पोस्टमध्ये केलं आहे. तर ठरलं तर मग या मालिकेचे सहाय्यक दिग्दर्शक गौरव काशिदे याला आपल्या चॅनलकडून सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली.